शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे. त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही
शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तीस जून पूर्वी तुमचा सातबारा कोरा होणार आहे. खरं सांगतो शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कर्जमाफी होणार आहे, ती पण मर्यादा न ठेवता. ही अफवा आहे की सरकारचा निर्णय निर्णय चला पाहूया. आज आपण यामध्ये पाहणार आहोत महाराष्ट्र शेतकरी कर्जमाफी दोन हजार पंचवीस सव्वीस आणि ही कर्जमाफी कोणाला मिळणार, किती मिळणार आणि ही प्रक्रिया कधीपर्यंत पूर्ण होणार. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ खास बळीराजांसाठी आहे. चला मग शेवटपर्यंत नक्की पाहूया. शेतकरी कर्जमाफी दोन हजार पंचवीस सव्वीस तीस जून पूर्वी सातबारा कोरा होणार. राज्यातील बळीराजासाठी एक अत्यंत दिलासादायक आणि ऐतिहासिक बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने येत्या तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी राज्यातील पात्र शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे यावेळी कर्जमाफीसाठी कोणतीही रक्कम मर्यादित ठेवलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना सातबारा पूर्णपणे कोरा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. चला शेतकरी मित्रांनो, योजनेची घो मोठी घोषणा आणि वैशिष्ट्ये काय आहेत पाहूया. यापूर्वी दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या कर्जमाफी योजनांमध्ये दीड ते दोन लाख रुपयाची मर्यादा होती. मात्र नव्या निर्णयानुसार सर्व पात्र शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ केले जाणार आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अंतिम मुदत तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. रकमेची मर्यादा नाही, दीड लाख दोन लाख अट नाही. तसेच मित्रांनो, सुमारे पंचवीस लाख शेतकऱ्यांना यामधून थेट लाभ मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, योजनेचा मुख्य उद्देश काय आहे पाहूया चला. या कर्जमाफीचा सरकारचा उद्देश फक्त कर्जमाफ करणे एवढाच नाही, तर कर्जमुक्ती, अतिवृष्टी, नापीक, दुष्काळ आणि नैसर्गिक आपत्तीमुळे कर्जात अडकलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देणे आहे. शाश्वत आर्थिक सादर आधार, शेतकरी पुन्हा कर्जाच्या जाळ्यात अडकू नये यासाठी एक भक्कम ग्रामीण वित्तपुरवठा मॉडेल तयार करणे आहे. गरजू शेतकऱ्यांना प्राधान्य देणे, आयकर भरणाऱ्यांना मोठे शेतकरी वगळून लहान व अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, प्रवीण परदेशी समिती आणि अंमलबजावणी म्हणजेच कर्जमाफी स्पष्ट निकष ठरण्यासाठी राज्य सरकारने प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. या समितीबाबत महत्त्वाची माहिती म्हणजे एप्रिल दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात सादर करण्यात आलेले काम, कर्जमाफीचे निकष, पूर्ण कर्जमाफी, तसेच कर्ज पुनर्गठन व शेतकऱ्यांचा धोका कमी करणारी नवीन एक मॉडेल.
तसेच मित्रांनो, आर्थिक भार आणि लाभाचे स्वरूप. या योजनेमुळे राज्य सरकारवर सुमारे पंचवीस हजार कोटीपेक्षा जास्त आर्थिक भार पडण्याची शक्यता आहे. चला पाहूया त्या मागल्या तुलनेनुसार दोन हजार सतरा योजनामध्ये मर्यादा होती दीड लाखाची, पण खर्च झाला होता अठरा हजार सातशे बासष्ट कोटी. तसेच दोन हजार एकोणीसच्या योजनेमध्ये शेतकऱ्यांना मर्यादा होती दोन लाखाची, खर्च केला होता सरकारने वीस हजार चारशे सत्त्याण्णव कोटी. आता दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस सव्वीस योजनामध्ये मर्यादाच नाही, त्यामुळे कमीत कमी खर्च पंचवीस कोटीपेक्षा जास्त जाण्याची शक्यता आहे. अनेक शेतकरी संघटनांची मागणी आहे की पीक कर्जमाफीसोबतच बचत गटाचे सुद्धा व मायक्रो फायनान्स कर्जाचाही समावेश करावा सरकारने. शेतकरी मित्रांनो, अंमलबजावणीचे किंवा नियोजनाचे टप्पे कसे असतील? एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये पहिला आठवडा प्रवीण परदेशी समितीचा अहवाल येऊ शकतो. दोन हजार सव्वीस एप्रिल मेला मंत्रिमंडळाची मंजुरी किंवा अधिकृत जी आर येऊ शकतो. तसेच तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये थेट कर्जमाफी लागू होऊ शकते. तसेच शेतकरी मित्रांनो, अधिकृत शासन निर्णय किंवा जी आर येऊपर्यंत अफवांवर विश्वास ठेवू नये. शेतकरी मित्रांनो, ही माहिती प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. अशाच सरकारी योजना, कर्जमाफी, हप्ता अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी AN Marathi चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. मी पुन्हा भेटेन आणि खात्रीशीर माहितीसह. तोपर्यंत जय जवान, जय किसान.